बेसिक जो निर्णय आहे तो तर मला चॅलेंज करायचाच आहे. म्हणजे याच्यानंतर कोणी असा निर्णय द्यायला नको.
जी
गैरवर्तणूक कशाला म्हणायचं ते ठरवायला पाहिजे.
जी शिवसेनेची केस आहे ती अ, किती तारखेला आणि त्यात सगळ्या पार्श्वभूमीवर हे जे झालंय अशी जी चर्चा आहे त्याच्याबद्दल थोडं तपशीलवार सांगा ना.
बारा तारखेला सर्वोच्च न्यायालयामध्ये शिवसेनेच्या पक्षचिन्हासंदर्भातली सुनावणी होणार आहे आणि त्या दिवशी सुनावणी नक्कीच सुरू होणार असं न्यायाधीशांनी सांगितलेलं आहे.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यानंतर दोन दिवस आणखी आपण ती सुनावणी कंटिन्यू करू असं सुद्धा त्यांनीच सांगितलेलं आहे. नंतर न्यायाधीशांनी हे सुद्धा सांगितलं की जर इतरांना त्यावेळेस जमत नसेल, तयारीसाठी वेळ पाहिजे, तर आपण सुनावणी सुरू झाल्यानंतर एक दोन दिवसाची झाली की आपण वाटल्यास पुढे पुन्हा एखादी तारीख देऊ असं सुद्धा न्यायाधीशांनीच सांगितलं आहे.
तिथे तुम्ही वकील आहात.
मी आत्तापर्यंत जे सांगतो आहे, आत्तापर्यंत त्याच्या आधी या केसेसबद्दल जे सांगितलं ते सगळं न्यायाधीशांनी जे कोर्टात सांगितलं तेच सांगत आलेलं आहे. कारण लोकं काय म्हणतात, यांनी म्हटलं तसं तर काही झालंच नाही, यांना तर काही कळतच नाही. तसं नसते ते. काही काळ एक असा असतो की ज्यांना कळत असते त्यांचंसुद्धा चुकीचंच आहे असं प्रस्थापित होत राहत असते आणि तरीसुद्धा आपल्याला फाईट करणं आवश्यक आहे.
तिथे तुम्ही वकील आहात म्हणून या आत्ताच्या या टाइम हे जे टायमिंग आहे त्या टायमिंग बद्दल.
मला काही विरोधी पक्षाच्या म्हणजे विरोधी पक्षाच्या म्हणजे उद्धव साहेबांच्या विरुद्ध असलेल्या मोठ्या राजकीय नेत्यांनी हे सांगितलेलं आहे, कळवलेलं आहे की तुम्ही न्यायालयात काय व्हायचं ते होऊ द्या चार भिंतींमध्ये, तुम्ही ते सोप्या शब्दात जे काही सांगताना कोर्टाच्या बाहेर ते नका सांगू, कारण की त्याच्यातून खूप महाराष्ट्रावर पसरते सगळं, त्यांना लोकांना समजते ते सगळं. तर मूळ प्रश्न काय आहे की कायदा जो आहे तो चार चौकटीमध्ये काय असेल ते भांडण झालं चालेल, वादविवाद झाले चालेल, चर्चा चालतील, पण बदनामी बाहेर नाही झाली पाहिजे असं वाटते. आणि मग राहुल नार्वेकरांनी निर्णय दिलेला जो आहे ती न्याय न्यायव्यवस्थेची बदनामी नाही का, कायद्याची बदनामी नाही का? म्हणजे जर टेन्थ शेड्यूलमध्ये ते प्रकरण बसते म्हणून तुमच्याकडे पाठवलं तर तुम्ही म्हणता की नाही ते पक्षांतर्गत वादाचं आहे आणि म्हणून मी कोणालाच अपात्र ठरवत नाही. ते पाच पाच महत्त्वाचे न्यायाधीश बसले, त्यांनी सहा महिने युक्तिवाद ऐकले, सगळा निर्णय दिला आणि सांगितलं की हे पक्षांतर बंदीचं प्रकरण असल्यामुळे तुमच्याकडे आम्ही पाठवतो निर्णयाला. तर मग राहुल नार्वेकर जर सांगत असतील की हे पक्षांतर बंदीचं प्रकरणच नाही तर त्यांच्यावर टीका करायची नाही. टीका केली तुम्हाला राग येणार, तुम्ही असे माणसं सोडणार आमच्या अंगावर. ते प्रकरणच जर पक्षांतर बंदीचं होतं तर तुम्ही का पक्षां पक्षांतर्गत वादाचं आहे असं म्हटलं? बरं, मग पक्षांतर्गत वादाचं होतं ते प्रकरण तर एक पानाचं आहे, दाखव एक मिनटं, हे एक पान एवढं एवढं एक पान लिहायचं होतं राहुल नार्वेकरांनी, एकच पान फक्त, त्याच्यावर एक चार ओळीचा पॅरेग्राफ की हे पक्षांतर बंदीचं प्रकरण नाही, हे पक्षांतर्गत वादाचं प्रकरण आहे, म्हणून हे सुप्रीम कोर्टाकडे परत पाठवायला पाहिजे. तुम्ही निर्णय का दिला? आम्ही प्रश्न विचारला तुम्ही चिडता, मग कोणी लिहून दिला तुम्हाला निर्णय असं म्हटलं तर मग लोक चिडतात. मग पुन्हा तुम्ही निर्णय चुकीचा दिलेला आहे आणि हे मी वारंवार कुठे पण गेलो तरी सांगत राहणार. राहुल नार्वेकर यांनी सर्वोच्च न्यायालयाचा विश्वासघात केलेला आहे हे मी सांगत राहणार. तुम्हाला जर हे वाटत असेल की हे असं सांगणी सांगणं म्हणजे गैरवर्तणूक आहे, तर ही गैरवर्तणूक मी करत राहणार. मी कुणाची माफी मागणार नाही. मी मान्य केलेलं आहे, त्या पेनड्राईव्हमध्ये अडतीस मिनिटाचं भाषण माझंच आहे. सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे. त्यांनी सांगितलं की कमजोर डोक्याचे लोक, कमजोर मानसिकतेतून विचार करणारे लोक, त्यांच्या मनाने कोणी काही म्हटलं याचे अन्वयार्थ काढायचे नाही. हे पोलिसांसाठी म्हटलेलं आहे, सगळ्या खालच्या न्यायव्यवस्थेसाठी म्हटलेलं आहे. सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे. मग या एका कमजोर प्रवृत्तीच्या माणसाने, त्याचं नाव काय, राजेश दाभोळकर, ज्याची ज्याची समजशक्ती कमी आहे, त्या माणसाने म्हटलं की हे तुम्ही मिसकंडक्ट केलं तर गैरवर्तणूक केली, सगळ्यांनी ते मान्य करायचं.
दाभोळ
काय सुरू आहे?
दाभोळकरांच्या विरोधात तक्रार करणार आहात का?
आता बारा तारखेला केस आहे ज्यासाठी केलं असं तुमचं म्हणणं आहे, तर त्या दिवशी तुम्ही अ, जा- बोलणार का या विषयावर? समजा कोर्टात तुमची अ, कारवाई सुरू असेल तर तुम्हाला हजर राहता येणार
बाजू मांडणार का असं?
आणि आता कोण बाजू मांडणार
नाही.
हो,
समजा?
बाजू मांडणार का? बाजू कोण बाजू मांडणार त्या?
नाही, बाजू तर कपिल सिब्बल सर आर्ग्युमेंट करतात ना.
हो.
मी तिथे जाणार आहे सुप्रीम कोर्टामध्ये, मी हजर राहणार आहे, मी हजर राहू शकतो. मी फक्त बँड घालून वकील म्हणून तिथे माझा प्रेझेन्स दाखवू शकत नाही. मी तिथे हजर राहू शकतो. बाहेर येऊन त्या दिवशी पण तुमच्या मीडियाचे जे दिल्लीला असतील त्यांना मी इंटरव्ह्यू देणार वकील म्हणून, देऊ शकतो मी, त्याची काही बंदी नाही माझ्यावर. फक्त केस चालवायची नाही एवढीच बंदी आहे.
तुम्ही त्या राजेश दाभोळकर ज्यांनी हे केलं त्यांच्या विरोधात तक्रार करणार आहात का? म्हणजे बार काउन्सिलकडे तुम्ही म्हटले अशी कारवाईची मागणी करताय त्यांच्या विरोधात.
नाही, आता पहिले तर हा निकाल चॅलेंज करावा लागेल, त्याच्यानंतर त्यातलं जे काही अन्वयार्थ आहे ते चुकीचे कसे ते सांगावं लागेल.
बरं.
आणि मग राजेश दाभोळकर आणि त्याच्या मागे असलेले लोक यांच्यावर मी अब्रू नुकसानीची केससुद्धा करीन.